राज्यातील सर्वात लाडकी बहीण मीच आहे अशा प्रकारचं वक्तव्य सुप्रिया सुळे यांनी केलेलं आहे. लोकसभा निवडणुकीच्या अगोदर मात्र मी लाडकी नव्हते अशा प्रकारची मिश्किल टोलेबाजी देखील सुप्रिया सुळे यांनी केलेली आहे. आमच्या भावांनी मागितलं असतं तर असेल नसेल तेवढं हसत हसत दिलं असतं अशा प्रकारचं वक्तव्य देखील सुप्रिया सुळे यांनी केलेलं आहे. माझ्यावर लाडकी बहीण योजनेवरून टीका होते असं देखील सुप्रिया सुळे म्हणालेले आहेत.
या राज्यातली सगळ्यात लाडकी बहीण मी आहे. लोकसभेला लाडकी नव्हते, लोकसभेनंतर लाडकी झाले. जर आमच्या भावानी मागितलं असतं ना तर जेवढं असतं नसतं तेवढं सगळं प्रेमाने देऊन टाकलं असतं. ज्यांचा जन्म सोन्याचा चमचा घेऊन झाला त्यांना काय 1500 रुपयाची किंमत करणार? मान्य आहे, हो झाला माझा जन्म सोन्याचा चमचा घेऊन, त्याच्यात माझी काय चूक? तर ह्या 6 बांगड्या सोन्याच्या ह्या शारदाबाई पवारांच्या आहेत. का सोन्याचा चमचा हा माझ्या आजी आजोबांच्या शेतीच्या कष्टाच्या पैशाचा आहे, या कुणाच्या ED CBIच्या बांगड्या नाही आहेत.